सोशल मीडियाच्या माध्यमातून माजी खासदार नवनीत राणा यांना मिळाली धमकी. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार, मी संकेत अपाले. माजी खासदार अमरावती लोकसभा नवनीत राणा यांना धमकी भरलेला असा व्हिडिओ तरुणांनी व्हायरल करून सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवला आहे. मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ व्हायरल झालेला असून युवा स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनभोवती घिरट्या घालत आहेत. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पोलीस स्टेशनमध्ये पाहायला मिळत आहेत. अशातच अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रवीणजी तायडे यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी. पाहूया त्यांनी दूरध्वनीवरून बोलताना काय सांगितलं.
नमस्कार आमदार साहेब.
नमस्कार.
साहारा न्यूज मधून बोलतो रुपेश फरगुंडे.
बोला बोला साहेब, बोला.
आज भाजपच्या ज्या आपल्या कार्यकर्त्या आहेत मॅडम नवनीत, माजी खासदार नवनीत ताई राणा आणि आज त्यांचा एक धमकी, त्यांना धमकी मिळाली फोनद्वारे. एक ते व्हिडिओ व्हायरल झाला आणि युवा स्वाभिमान आणि भाजपचे कार्यकर्ते जसं अमोलदादा मात्रे आहेत, युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते आहेत, ते आज परतवाडा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली त्यांनी. आणि त्यांना अपशब्दात धमकी देण्यात आली. त्यावर आपण भाजपचे आमदार आहे आणि अचलपूर मतदारसंघाचे आमदार आहे, आपण काय सांगाल या संदर्भात?
बघा, नवनीतताई राणा ह्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत.
हो.
आणि आमच्या भगिनी आहेत, बहीण आहे. आणि कोणत्याही बहिणीवर जर असं कुणी बोलत असेल अर्वाच्य भाषेत तर त्याला आम्ही मुळात सोडणार नाही.
हो.
दुसरी गोष्ट, त्यांना जी धमकी दिली आहे ज्या ईसानी, कोण ईसा होय की मुसा होय तर त्या अंजनगावच्या जो आहे म्हणते तो, तर त्यांनी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, जिल्हाधिकारी साहेबांना, SPना पण निवेदन दिलं.
हो. हो.
त्यांना एकच सांगितलं, आता तुम्ही त्याचा बंदोबस्त करा आणि याच्या पुढे जर कोणी बोलण्याची हिंमत करत असेल तर आम्ही घरात घुसून मारण्याची, घरात घुसून उचलून आणण्याची क्षमता ठेवतो.
हो.
त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था ठेवणं तुमच्या हाती आहे आणि तुम्ही तुमचं काम चोखरित्या बजावा आणि त्याच्यावर तात्काळ कारवाई करा.
हो.
म्हणजे अशा प्रकारच्या ज्या विकृत मनोवृत्तीचे लोक आहे आपल्या याच्यात, त्या विकृत मनोवृत्तीच्या लोकांना काहीतरी पायबंद घातला गेला पाहिजे.
हो.
आणि उठसूट कोणावरही काही बोलणं, सोशल मीडियाचा वापर करून खोट्या नाट्या बातम्या प्रसारित करणं आणि खोट्या नाट्या बातम्या करून मागचं पुढचं जोडजाड करून हे करून ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे.
हो. हो.
आणि महिलेच्या संदर्भात एक अर्वाच्य भाषेत बोलणारा, त्याची संस्कृती तशी असेल, त्याच्यावरती संस्कार झालेले तसे असेल, म्हणून तो या एका महिलेला अशा प्रकारे बोलतोय.
हो.
ते आमच्या नेते आहेत, परंतु पोलिसांनी आश्वासन दिलं की आम्ही गंभीर स्वरूपाचे गुन्हे आणि तात्काळ त्याच्यावरती कारवाई करणार आहोत. तर मी म्हटलं, झाल्यावर झाली जर नसेल किंवा होणार नसेल, तुम्ही दिरंगाई करत असेल तर आमच्यात क्षमता आहे की घरात घरात घुसून आम्ही त्याला उचलून आमच्या पद्धतीनं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
Thank you दादा.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.